नमस्कार नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, लेखन ही कला वाटते इतकी सोपी नाही. त्यासाठी वेगळी प्रतिभा लागते, तरच ते साहित्य चांगल्या दर्जाचं तयार होतं आणि मग वाचकही त्याला चांगल्या पद्धतीने दाद देतो. श्रोते हो, अशाच एका साहित्यिकेला आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय. त्यांचं नाव आहे सुनेत्रा जोशी. त्यांची 4 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्यामध्ये काव्यसंग्रह आहेत, गझल संग्रह आहेत, अनेक दिवाळी अंकांसाठी सुद्धा त्यांनी लेखन केलेलं आहे. सुनेत्राताई नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आत्ताच मी असं म्हटलं की लेखन ही कला खरंच सोपी नाहीये, त्यासाठी एक प्रतिभा लागते आणि ती सगळ्यांमध्ये नसते. तर मला असं सांगा की तुमची ही लिखाणाची सुरुवात कधी झाली आणि काय पहिलं लिहिलं होतं, आठवतंय?
हो, सांगते की सुरुवातीला खरं तर जोपर्यंत मी कॉलेजमध्ये शिकत होते तोपर्यंत मी असं ॲज सच कविता अशी काही लिहिलेली नव्हती. पण कुणाचंही लग्न ठरलं की उखाणे माझ्याकडनं लिहून घ्यायला सगळेजण यायचे की तू आम्हाला उखाणे जुळवून दे, आणि मी त्यांना ते यमक वगैरे जुळवून उखाणे करून द्यायची, किंवा शुभेच्छापत्र कुणाचाही वाढदिवस असला तर 4 ओळी लिहून दे, त्या लिहून द्यायची. पण तेव्हा मला असं कधी कळलं नाही की हे जे मी काय लिहिते ती कविता आहे.
अच्छा.
आणि मी सायन्स साईडची पदवीधर असल्यामुळे तसा माझा भाषेशी संबंध आला नसल्यामुळे मला माहीत नव्हतं, नाहीतर कदाचित मला ते आधीच कळलं असतं.
बरं, बरोबर आहे.
आणि मग शिक्षण झाल्यावर माझं लगेच लग्न झालं आणि मी रत्नागिरीत आले. तर मला असं वाटतं की कवितेचं बीज हे रत्नागिरीत माझ्या मनात आलेलं आहे. कारण काय असतं की मिस्टर ऑफिसला गेल्यावर मी पूर्ण 10 ते 6 घरात एकटी असायची. तर एक तर भरपूर वेळ एकांत आणि बोलायला कोणी नाही, तर एक मनात आपला एक अंतर मन जे असतं ते आपल्या स्वतःशी एक संवाद करत राहतं की असं झालं तर मी असं करीन तसं करीन. आणि मग कुठेतरी तो जो अंतर्मनातला प्रवाह आहे तो माझ्या लेखणीत यायला लागला आणि लेखनाला सुरुवात झाली.
वा वा, खूपच छान.
आणि मला असं वाटतं की मी जी पहिलीच कविता लिहिली तर ती यांचे एक मित्र घरी आले होते, त्यांनी ती वाचली, म्हणाले इतकी सुंदर कविता आहे आणि तुम्ही लिहिता आम्हाला माहीतच नाही. म्हटलं मलाच माहीत नाही की मी लिहिते आणि ही कविता आहे.
<laughs>
आणि मग तेव्हापासून जो कवितेचा प्रवास सुरू झाला तो
आजपर्यंत चालूच आहे.
हो हो.
सुनेत्राजी, आजपर्यंत तुम्ही अनेक कथा लिहिल्यात. आता तुम्ही म्हणालात तसं की लिहायला लागले, त्याच्यामध्ये लेख असतील, चारोळ्या असतील, काहीही असेल.
हो,
तुम्हाला आवडलेली अशी तुमची कथा आहे का कुठली, की ती तुम्हाला खूप भावली?
मला स्वतःला एक इच्छामरण म्हणून माझी कथा आहे, ती मला खूप आवडते.
हं. मोरल काय आहे त्याचं?
मॉरल असं आहे की जर एखाद्याने मनात काहीतरी एखादी इच्छा ठेवली असेल तर ती कधी कधी नियती नकळत पूर्ण करते. म्हणजे हे इच्छामरण असं आजारी पडून असं इच्छामरण नाही आहे, चांगलं इच्छामरण आहे ते.
अच्छा.
हां,
ओके. वाचायला हवी तुमची ही कथा.
नक्की.
आत्ता तुम्ही म्हणालात की सुरुवातीला जे तुम्ही लिखाणाला सुरुवात केली, जे तुमच्याही नकळत झालं ती कविता होती.
बरोबर.
तर काही कविता तुमच्या प्रासंगिक सुद्धा आहेत. तर थोडंसं कवितेबद्दल सांगा की कशा लिहिल्यात तुम्ही कविता? प्रासंगिक म्हणजे काय लिहिल्यात तुम्ही त्या?
नाही, काय आहे की सुरुवातीला जशा सुचतील त्या त्या विषयावर मी कविता लिहित गेले आणि मग हळूहळू मला इतर प्रकार कळायला लागले की त्याच्यात अष्टाक्षरी प्रकार असतो, त्याच्यात सुनीत प्रकार असतो, काव्यबत्तीशी आहे, अखंड काव्य आहे, नंतर अभंग आहे.
हं. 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 हं.
मग हे जे सगळे प्रकार कळल्यावर त्याचे प्रत्येक प्रकारांचे काही नियम असतात की इतकेच शब्द आले पाहिजे, इथेच त्याचं यती आला पाहिजे.
बरोबर.
यती म्हणजे जेव्हा तुम्ही ती कविता वाचाल तर कुठे थांबायचं आहे, ते तिथेच आलं पाहिजे ते वाक्य बरोबर.
हं, हं.
तर त्याचे सगळे जे नियम असतात ते पाळून पण लिहिल्या जातं हे मला कळलं आणि मग मी त्याच्यात पण लिहून बघण्याचा प्रयत्न केला.
हं.
अर्थात त्यासाठी मी कुणाकडे काही शिक्षण घेतलं नाही, पण ते नियम माहीत होते.
बरोबर आहे.
आधी ह्या सगळे प्रकार शिकायला मला अजून एक सांगायला आवडेल की कविता ही शिकता येत नाही, पण कवितेचे प्रकार तुम्हाला शिकता येतात.
बरोबर आहे.
जसं मेन स्वयंपाक तुम्हाला येतच असेल तर तुम्ही त्याच्यात ॲडिशन काहीतरी करून चविष्ट बनवू शकता.
काहीतरी करू शकता.
तर मग ते प्रकार हळूहळू म्हणजे लिहायला लागले. आणि प्रासंगिक पण मग त्याच्यातनं तुम्ही म्हणता तसं की आता आषाढी एकादशी आहे, मग त्या आषाढी एकादशीचं जे वर्णन आपल्याला माहीत असेल मग ते त्या बरोबर त्या अष्टाक्षरीमध्ये मग जो कोणता प्रकार असेल अभंग त्याच्यात बसवायचं, मग हे नकळत यायला लागलं.
हं, हं. यायला लागलं.
पण एक आहे की मी जेव्हा कविता लिहिली त्याच्या आधी मी कुणाचाही काव्यसंग्रह ॲज सच वाचलेला नव्हता, पण मी गाणी खूप ऐकायची पूर्वी.
बरं.
त्यामुळे एक जी ती लय असते, म्हणजे मला जी कविता सुचायची तर ती कुठल्या तरी अशी थोडीशी चालीवर सुचायची.
हं, हं. लयीत. हां.
तर त्यामुळे मुळात थोडीशी लयबद्ध कविता मी लिहितच होते. पण मग नंतर हे प्रकार बाकीचे शिकले. तर तुम्हाला अष्टाक्षरी म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा नाव आठवतं ते बहिणाबाई चौधरींचं, कारण त्यांच्या बहुतेक बऱ्याचशा कविता या अष्टाक्षरीत आहे.
हं.
तर त्याच्यातल्या मी एक चारच ओळी तुम्हाला म्हणजे उदाहरण म्हणून सांगते की एक संवाद नावाची माझी कविता आहे.
अच्छा.
तर कुठे हरवला आहे नात्यातील तो संवाद, कुणी बोलतही नाही, नाही होत आता वाद. कुठे हरवला आहे नात्यातील तो संवाद. तर मग हे जे आपण एखाद्या मीटरमध्ये म्हणू शकता तुम्ही, किंवा असं जर लिहिलं असेल तर त्याला तुम्ही चाल लावून म्हणू शकता, त्याचं पुढे गाणं पण होऊ शकतं.
बरोबर. होऊ शकतं.
तर हा त्याच्यात थोडासा फरक आहे की साधी कविता लिहिणे आणि बद्ध कोणत्या तरी बंधनात लिहिणे.
प्रकारात. हां, हां, हां.
पण ते बंधनात लिहिणं पण सगळ्यांना जमतं असंही नाही आहे, कारण आपल्याला ते मोकळेपणाने आहे जे बोलायचं ते सगळं बोलायचं असतं.
बरोबर.
मग ते एवढ्याच याच्यात सांगायचं ते जमेल की नाही, तर ते पण शेवटी तुमचं थोडं कसब आहे प्रत्येकाचं.
नक्कीच, नक्कीच. आणि मला असं वाटतं की ते तुमच्या प्रॅक्टिसनी, म्हणजे तुम्ही जसजसं लिहित जाल तसतसं तुमचं ते
हां, प्रॅक्टिस नाही येते. बरोबर.
येत जातं.
सफाईदार येत असेल, नाही का?
बरोबर बरोबर.
आणखीन काय प्रकार सांगाल?
आणखीन मग प्रकार म्हणजे एक अखंड काव्य म्हणून प्रकार आहे की त्याच्यात असं आहे की 4 ओळींचं एक कडवं असतं.
हं.
तर पहिल्या ओळ ज्या शब्दाला संपेल दुसरी ओळ त्याच शब्दाने सुरू व्हायला पाहिजे.
बरं.
दुसरी ओळ ज्या शब्दाला संपेल तिसरी ओळ त्याच शब्दाला सुरू व्हायला पाहिजे.
अच्छा.
तिसरी ओळ ज्या शब्दाला संपेल चौथी ओळ पण त्याच शब्दाला सुरू व्हायला पाहिजे.
बरं.
आणि पहिल्या कडव्याचा शेवट ज्या शब्दाने होईल त्याच शब्दाने दुसऱ्या कडव्याचा पण शेवट झाला पाहिजे. तर अशी ती संपूर्ण कविता आहे.
ओके.
मला असं वाटतं इथे मी एक कविता तुम्हाला म्हणून दाखवते, म्हणजे त्याच्यातलं ते पूर्ण तुम्हाला गमक कळेल की काय आहे.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच आवडेल आम्हाला.
तर कवितेचं नाव आहे की तुझ्या माझ्या भेटी. तुझ्या माझ्या भेटी होती होती नेहमी त्या तरुतळी. तुझ्या माझ्या भेटी होती होती नेहमी त्या तरुतळी. तरुतळी भरल्या कमळांची, कमळांनी भरल्या ओंजळी. ओंजळी माझ्या ती फुले, ओंजळी माझ्या ती फुले, फुले फुलली तुझ्या प्रीतीने.
हं.
प्रीतीने माघार पण घेतली, घेतली जगाच्या भीतीने. भीतीने मी मोडली शपथ. म्हणजे आता इथे भीतीने नंतर परत पुढचं गवळ त्याच्यात आलंय. भीतीने मी मोडली शपथ, शपथ प्रीत निभावण्याची. निभावण्याची हिंमत नव्हती, नव्हती किंमत मनाची.
क्या बात है!
मनाची बांधली रेशीमगाठ, रेशीमगाठ तुटली मग क्षणात. क्षणात जग माझे बुडाले, बुडाले घनगर्द अंधारात. अंधारात रोज रडते, अंधारात रोज रडते, रडते गुपचूप तोंड लपवून. लपवून ठेवते प्रेम कहाणी, प्रेम कहाणी तशीच मनात अजून. अजून स्मरते त्या गाठी भेटी, अजून स्मरते त्या गाठी भेटी, गाठी भेटी त्या मंतरलेल्या, मंतरलेल्या त्या क्षणांना, आता मात्र संध्याकाळी अंतरलेल्या, आता मात्र संध्याकाळी अंतरलेल्या.
वाह! वाह! किती सुंदर आहे हे आणि सोपं नाहीये की तो शब्द तुम्ही म्हणताय असं शेवटी येणं आणि पुन्हा त्याच शब्दांनी सुरुवात करणं आणि पुन्हा त्या सगळ्याला एक वेगळा अर्थ येणं.
हां, अर्थ येणं हे अपेक्षित आहे. म्हणजे नुसते शब्द जुळवून ते नाही की त्याला पूर्ण त्या कवितेला पहिलेपासून जो अर्थ आहे तो शेवटपर्यंत कुठेतरी अर्थ राहिला पाहिजे.
वाह! वाह! खूपच सुंदर आहे हे.
<laughs> आणि याच्यानंतर मग मी वृत्तबद्धकडे वळले की मग आता आपण हे प्रकार तर शिकलो आहे, कारण आपली जी गाणी असतात, गझल असतात, ते त्या सगळ्या वृत्तामध्ये असतात.
हं. हं.
मग कुठेतरी नकळत असं मनात आलं की आपल्याला ते जमेल का.
बरोबर.
आणि मग अशीच एक ऑनलाईन गझल कार्यशाळा होती, त्याच्यात मी जॉईन झाले.
हं.
आणि मराठीची विद्यार्थिनी नसल्यामुळे वृत्त म्हटलं की त्याच्यात ऱ्हस्व, दीर्घ, काना, मात्रा यांना खूप महत्त्व आहे आणि प्रमाण भाषेला खूप महत्त्व असतं.
बरोबर.
आणि ते लिहिताना व्याकरणाकडे पण लक्ष द्यायला लागतं आणि शुद्ध लेखनाकडे, कारण अचा आ झाला की मात्रा बदलते, छोट्या ऊचा मोठा ऊ झाला की मात्रा बदलते.
बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे आपल्याला ते सगळंच माहीत पाहिजे की इथे हा ऱ्हस्वच आहे, इथे दीर्घच आहे, कारण ते मोजूनच आपलं असतं. तर त्याच्यात पण दोन प्रकार आहेत की एक मात्रावृत्त असतं आणि एक अक्षरगणवृत्त असतं.
बरोबर.
तर मात्रावृत्त म्हणजे इतक्या मात्रा आल्या पाहिजे ते त्याच्यात ठरलेलं असतं, 8 असेल, 16 असतील, काय 24 असतील. आणि अक्षरगणवृत्त जे असतं त्याच्यात म्हणजे लघु गुरुवर असतं ते, म्हणजे गा ल गा गा असेल तर म्हणजे गा म्हणजे गुरु, ल म्हणजे लघु.
हं.
तर मग ते लगा गा गा असेल तर तसाच शब्द आला पाहिजे.
ओ.
तर त्याच्यात म्हणजे तुम्हाला खूपच शब्द माहीत पाहिजे आणि ते तसे जुळवूनच लिहिता यायला पाहिजे.
बरोबर.
तर ते मात्र मग त्या गझल कार्यशाळेत मी शिकले थोडंसं. आणि मला वाटतं गझल म्हणजे सुद्धा किंवा वृत्तबद्ध म्हणजे सुद्धा एक साधना आहे. जसं संगीत आपण शिकतो आणि ते कधीच संपत नाही, म्हणजे आपण त्याच्यात नवीन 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 करत राहतो. तर आता आपण जेव्हा म्हणतो वृत्तबद्ध कविता, ते एक पादाकुलक वृत्त आहे, ते 8-8चं आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण लिहू तर 8-8 गटामध्येच ते शब्द आले पाहिजे.
बरं.
म्हणजे असं नाही की इकडे 7 आले आहेत असे पण चालत नाही, आणि तो यती पण सांभाळायला गेला पाहिजे.
हं.
तर त्याच्यावरची एक कविता आहे आणि जुन्या नव्याची सांगड घालू. तर जुन्या नव्याची हे 8 होतं, सांगड घालू 8 होतं.
हं. बरं.
हां, म्हणजे सांगड 4, सांगडचा सा 2 मात्रा, हां, गड 4, घालू म्हणजे 2 2 4 आणि 4 8.
वरचा अनुस्वार.
तर आपल्याला पूर्ण कवितेत असंच लिहायचं आहे.
अच्छा.
तर एक कविता वाचते. जुन्या नव्याची सांगड घालू पाळू साऱ्या परंपरांना.
हं.
जुन्या नव्याची सांगड घालू पाळू साऱ्या परंपरांना, समजून घेत संस्कृतीसही पूजनीय त्या संतजनांना.
हं.
अध्यात्माला विज्ञानाची, अध्यात्माला विज्ञानाची जोड देऊनी सांगू महती, पटेल म्हणणे नव्या पिढीला अशी करूया काही युक्ती.
हं.
जुन्या पिढीची नव्या पिढीशी असे लढाई अस्तित्वाची, जुन्या पिढीची नव्या पिढीशी असे लढाई अस्तित्वाची, जुन्यात थोडा बदल करू अन कदर करूया नाविन्याची. जुन्या पिढीने काळानुसार एक पायरी पुढे यावे, जुन्या पिढीने काळानुसार एक पायरी पुढे चढावे, विवेक राखत नव्या पिढीने एक पाऊल मागे यावे.
वाह!
विवेक राखत नव्या पिढीने एक पाऊल मागे यावे. दोन पिढ्यांचे नव्या जुन्याचे, दोन पिढ्यांचे जुन्या नव्याचे सदैव भांडण असते चालू, दोन पिढ्यांचे जुन्या नव्याचे सदैव भांडण असते चालू, काही ठेवू काही सोडू, काही ठेवू काही सोडू, जुन्या नव्याची सांगड घालू, जुन्या नव्याची सांगड घालू.
वाह! वाह! खूप छान. मला असं वाटतंय की एक खूप छान संदेशही या तुमच्या कवितेतून मिळतोय आणि जर ती कविता लक्षपूर्वक ऐकली तर मगाशी तुम्ही म्हणालात तसं की त्याला अर्थ आहे आणि आत्ता तुम्ही म्हणालात तसं की तो वृत्त प्रकारही त्याच्यामध्ये गुंफला गेलाय. म्हणजे ह्या सगळ्याचा अभ्यास या एका कवितेमधून होऊ शकतो.
बरोबर.
वा वा, खूपच सुंदर, खूप सुंदर. सुनेत्राजी, तुम्ही बोलताना आता असं म्हणालात की या कवितांबरोबर मी गझलही थोड्याशा म्हणजे करायला शिकले, लिहायला शिकले आणि माझ्या माहितीप्रमाणे आज तुम्ही गझल हा प्रकार अगदी लीलया हाताळताय. तुमचा गझल संग्रह सुद्धा प्रकाशित झालेला आहे. या प्रकाराकडे तुम्ही कशा काय वळलात की हे लिहावं असं कधी वाटलं तुम्हाला?
काय झालं, जेव्हा मी गाणी खूप ऐकायची तर मग गाणी ऐकता ऐकता मग मला वृत्तबद्ध झालं की मग मला एक ती सवय लागली की हे गाणं असं लिहिलंय बा, गाल गा गा लगा गा लगा गा गाल गा गा, मग ते डोक्यात ते वृत्त यायला लागलं. आणि गझल पण ज्या आपण ऐकतो सगळ्या, मग असं कुठेतरी वाटलं की आपल्याला हे जमेल का, जर आपण इतके प्रकार लिहितो तर कदाचित बघूया, ट्राय करूया. आणि मग ते म्हटलं तसं की कार्यशाळा मी ती केली आणि आमचे जे मार्गदर्शक होते जे तेव्हा आम्हाला सगळे, तर त्यांनी आम्हाला खूप म्हणजे असा कॉन्फिडन्स दिला की नाही तुला जमतंय, हे जमणार.
हं.
आणि जेव्हा त्यांच्याबरोबर आम्ही चुकत चुकत शिकायला लागलो. तेव्हा अशी एक स्टेज आली की तेव्हा मला माझ्या गुरूंनी सांगितलं की तुला आता गझलेची नस सापडली आहे.
हं.
तर त्यांचा जो एक तो मेसेज आहे त्या मेसेजवर मग मी पुढे गझलची साधना सुरू ठेवली.
अच्छा.
आणि त्याचाच म्हणजे कदाचित हे असेल की आज माझा गझल संग्रह झाला.
खरंय.
म्हणजे मी मध्येच ते सोडलं नाही मग की नाही बाबा आपल्याला जमतंय किंवा नाही जमत.
आणि कुठल्याही गोष्टीला एक सातत्य असेल तर ते तुम्ही ती
हो हो आहे. मी 2017पासून ते लिहायला सुरुवात केली आहे. म्हणजे असं नाही की ते रातोरात आपण शिकू शकतो.
बरोबर.
आणि म्हणजे आता असं म्हणू शकतात लोक, मला म्हणतात, म्हणजे मी नाही म्हणत अजून स्वतःला गझलकार, पण म्हणजे मी लिहू शकते गझल आता.
<chuckles>
<laughs> गझलबद्दल मला असं एक बोलायला आवडेल की गझल जेव्हा आपण लिहितो तर बरेचदा आपल्या मनात एक काहीतरी विचार येतो, त्या विचाराला आमच्याकडे खयाल म्हणतात.
<laughs> हं. हं.
मग तो खयाल आला की तो त्या वृत्तात आपल्याला घालायचा आहे. मग ते आपलं कसं आहे की जसं आता जेव्हा माझ्या मनात आलं होतं की आपण जेव्हा स्त्रिया आहेत आपण स्त्रियांना फार स्वतःला खूप कमी समजतो, तर त्याच्यावर मग मला एक शेर सुचला होता की का तिला दुर्बल समजता आजही, का तिला दुर्बल समजता आजही, ती कधी नव्हतीच अबला कालही.
हं.
म्हणजे कालची सुद्धा जी स्त्री आहे ती अबला नव्हतीच कधी. तर आपल्याला मग त्या विचारातनं ते शेर सुचत जातात.
हं, हं.
किंवा जसं मी म्हणते की तिची जागा अढळ आहे घरामध्ये तिला कळते, तिची जागा अढळ आहे घरामध्ये तिला कळते, तसे तर ती उडू शकते नभामध्ये तिला कळते.
हं. वाह!
म्हणजे तिला माहीत आहे की घरात जरी माझी जागा आहे पण मी मनात जर आणलं तर मी उडू शकते.
बरोबर आहे.
म्हणजे मी जर उडत नसेल तर हा माझा निर्णय आहे की मला नाही उडायचं आहे, म्हणजे याचा अर्थ मला उडता येत नाही असं नाही आहे. <laughs> तर मग असे त्या वेगळ्या वेगळ्या विचारातनं आपल्याला ते शेर सुचत राहतात.
<chuckles> हं.
आणि कविता आणि गझलमध्ये अजून एक फरक असा आहे की कविता ही नेहमी एका विषयावर असते कुठल्या तरी, पण गझलचं तसं नाही.
हं.
गझलमध्ये तुम्ही वेगवेगळे खयाल एका गझलमध्ये घेऊ शकता.
हो.
म्हणजे त्याच्यात प्रेमाचा सुद्धा एखादा खयाल असेल, सामाजिक एखादा खयाल असेल, नात्यांचा एखादा खयाल असेल, निसर्गातला पण खयाल असेल.
अच्छा.
तर तो म्हणजे एक जनरली पुष्पगुच्छ आपण ज्याला म्हणू शकतो की वेगळ्या वेगळ्या रंगाची पुष्पगुच्छ तुम्ही आत टाकली आणि तो सुंदर पुष्पगुच्छ झाला आहे.
ओके. बरोबर आहे.
मग त्याच्यात डेलियाचं पण आलं आहे फूल आणि गुलाबाचं पण आलं आहे.
बरोबर.
तर गझल म्हणजे तो एक तसा प्रकार आहे.
अच्छा, म्हणजे सगळं सामावून घेण्याची एक ताकद गझलमध्ये आहे.
हो, ताकद ते गझलमध्ये आहे.
हं, हं.
आणि अजून सांगायचं गझलबद्दल म्हणायचं झालं तर जेव्हा आपण समाजात आजूबाजूला वावरतो तर तेव्हा आपल्याला बऱ्याचदा असं काही काही गोष्टी खटकतात की जसं आपण म्हणतो की सून आली की आता आपण म्हणतो दोन घराण्यांनाही जोडणार आहे. जर आजकालचं बरंचसं वातावरण बघितलं तर तेव्हा मग मला एक शेर सुचला की जोडण्याला सून येते जर घराण्यांना, जोडण्याला सून येते जर घराण्यांना, का बरे मग चूल दुसरी मांडते आहे.
हं.
तर मग असे शेर आपल्याला म्हणजे हे आजूबाजूचं सगळं बघून निरीक्षणांना सुचते.
निरीक्षणाने
किंवा एक स्त्रीचा स्वभाव कसा असतो तर जिथे एकदा ती मनाशी जुळवते, जिथे एकदा ती मनाशी जुळवते, मुरड घालणे मग सहज ती जमवते.
खरंय.
म्हणजे आता माझं जुळलं आहे मग मी आपोआपच माझ्या मनाला मुरड घालायला शिकते. मग मला असं कोणी सांगायला नाही लागत की तुझं त्याच्यावर प्रेम आहे तर तू ही एखादी गोष्ट सोडून दे किंवा त्याला आवडतं म्हणून हे कर.
स्वीकारणं सहज होतं.
हां, तर ते आपल्या काही गोष्टी स्वतःच्या अनुभवातनं लिहिल्या जातात, काही आजूबाजूला बघून आपल्या लिहिल्या जातात.
बरोबर आहे.
म्हणजे असं तर शक्य नाही की एखाद्याच्या आयुष्यात सगळेच प्रसंग घडतील आणि तो लिहील.
<chuckles> खरंय, खरंय.
तर हे आपण आजूबाजूला बघून निरीक्षण असतं आणि तू मला निरीक्षण शब्द जो वापरला तर ते निरीक्षण चांगलं लागतं.
निरीक्षणच असतं बरोबर. हं. खरंय, खरंय.
आणि मगाशी जसं आपण ते जुन्या नव्याला सांगड घालू म्हटलं ना, तर तसंच अजून एक म्हणजे त्याच विषयावरचा असा एक शेर आहे माझा की भलेही वाद हो पण असू दे बोलणे चालू, भलेही वाद हो पण असू दे बोलणे चालू, तशाने शक्यता असते मनामधले समजण्याची.
खरंय, अगदीच खरंय.
<laughs> तर म्हणजे असं ते थोडंसं आहे की आपल्या मनात मग जे विचार येत राहतात त्याला आपण शेरामध्ये घेतो. आता याच्यात परत तुला एक सांगायचं म्हणजे काय असतं की एक रदीफ असतो की जो सगळीकडे आपल्याला निभवायचा असतो.
हं.
तर त्याच्यासाठी मी एक छोटंसं एक 2-3 छोटं वृत्त घेते, एक बालानंद वृत्त आहे 8 आणि 6 असं. तर त्यातले 2-3 शेर वाचले तर तुझ्या लक्षात येईल की ते काय रदीफ आहे. नदी किनारी बसते ती, नदी किनारी बसते ती, सजणासाठी झुरते ती. तर त्याच्यात ती जो आहे शेवटचा तो कॉमन रदीफ आहे आणि बसते झुरते हे त्याचे काफी आहेत.
हं.
म्हणजे आता पुढे जेव्हा शब्द येतील तर त्याच याच्यातले यायला पाहिजे.
ओह! अच्छा.
मग दुसरा शेर असा आहे त्याच्यात की शिखर गाठले आज जरी, शिखर गाठले आज जरी, पहिले अपयश स्मरते ती.
हं.
म्हणजे याच्यात पण आता बसते झुरते स्मरते. त्याच्या पुढचा शेर असा आहे की त्याच्याशिवाय जगताना, त्याच्याशिवाय जगताना थोडी थोडी मरते ती.
ओहो!
तर हे काफी आणि रदीफ हे पण जुळायला लागतं.
हं.
म्हणजे नुसता मी एक शेर वाचल्यावर तुला ते कळणार नाही, पण आता हे सलग 3 वाचल्यावर तुझ्या लक्षात आलं की त्याच्यात काय कॉमन आहे, तर ती हे सगळीकडे कॉमन आहे. आणि त्याच्या आधीचा जो शब्द आहे त्याला अलामत म्हणतात त्याला, तर ती सारखी आली पाहिजे सगळीकडे प्रत्येक शेरात.
हं, हं. अच्छा.
बुडावे असेल तर सुटावे, म्हणजे आधीचा टा आला असेल, वे शेवटचं अक्षर कॉमन, त्याच्या आधीच्या अक्षराची अलामत सेम आली पाहिजे.
हां. हं. अच्छा. म्हणजे खूप अभ्यास आहे या सगळ्यासाठी.
हो, खूप अभ्यास आहे.
खूप अभ्यास आहे. आणि पुन्हा परत आपण त्या निरीक्षणावर येऊया, की जेव्हा आपण चांगलं वाचतो, चांगलं ऐकतो, तर मग आपल्या लिखाणामध्ये सुद्धा ती एक वेगळी संपदा यायला लागते, की आपण चांगल्या पद्धतीने ते मांडू शकतो आणि ते श्रोत्यांना आवडू शकतं.
हां. हो हो हो, मांडू शकतो, आवडू शकतो.
सुनेत्राजी, एक गझल आमच्यासाठी होऊन जाऊ दे.
आता माझा गझल संग्रह आहे, त्याचं नाव आहे तू असता तर. तर मला असं वाटतं की तीच गझल मी तुम्हाला ऐकवते, मला ती आवडेल. आणि त्या गझलशी माझं एक स्वतःचं जवळचं नातं आहे की जेव्हा मी माझ्या प्रिय कुणाला तरी गमावलं तर त्याच्यातनं ती गझल आलेली आहे.
हं.
तर गझलचं शीर्षकच असं आहे की तू असता तर. जगणे सुंदर झाले असते तू असता तर, जगणे सुंदर झाले असते तू असता तर, मरणे सुंदर झाले असते तू असता तर. आयुष्याची संध्या माझी सजली असती, आयुष्याची संध्या माझी सजली असती, सजणे सुंदर झाले असते तू असता तर. प्रेमबंध हे तुटले असते जरी कशाने, प्रेमबंध हे तुटले असते जरी कशाने, रडणे सुंदर झाले असते तू असता तर. जगात येथे असला असता कुठे जरी तू, जगात येथे असला असता कुठे जरी तू, झुरणे सुंदर झाले असते तू असता तर. अश्रू लपवित पापणीत मी हसते आहे, अश्रू लपवित पापणीत मी हसते आहे, हसणे सुंदर झाले असते तू असता तर.
जळी स्थळी अन पाषाणीही तुला पाहते, जळी स्थळी अन पाषाणीही तुला पाहते, बघणे सुंदर झाले असते तू असता तर. आणि शेवटचा शेर असा आहे की खांद्यावरूनही तुझ्याच मिरवत गेले असते, खांद्यावरूनही तुझ्याच मिरवत गेले असते, नसणे सुंदर झाले असते तू असता तर, जगणे सुंदर झाले असते तू असता तर, मरणे सुंदर झाले असते तू असता तर.
किती सुंदर गझल लिहिलीत ही तुम्ही. मला असं वाटतं की ही ऐकल्यानंतर प्रत्येकाला असं काहीतरी फील नक्कीच होईल. खूप सुंदर लिहिलेत तुम्ही, खूप सुंदर. सुनेत्राजी, तुम्ही खूप वेगवेगळे प्रकार हाताळलेत आणि खूप सुंदर शब्द घेऊन खूप मनाला भावतील. आत्ता जे मी जे काही ऐकलं, तुमच्या कविता असोत, वृत्तबद्ध जे तुम्ही वाचलं ते, गझल तर तुमची मनाचा ठाव घेणारी होती. आणखीन काय वेगळं लिहिलंय तुम्ही?
अजून वेगळं म्हणजे मी एक जयदेव रचित जे गीत गोविंद आहे, संस्कृतमध्ये आहे ते, त्याचा मी मराठी काव्यानुवाद केला आहे आणि ते राधाकृष्णाचं प्रणय काव्य आहे.
बरं.
तर माझ्या वाचनात त्याचा जेव्हा अनुवाद आला, म्हणजे तो अनुवाद गद्यामध्ये होता की साधारण त्याचा अर्थ फक्त श्लोकाचा असा.
हं.
आणि मग मला प्रश्न पडला की इतकं सुंदर हे काव्य आहे, मग ह्याला कोणी अजून का बरं नाही केलेलं आहे कवितेमध्ये वगैरे.
हं, हं.
आणि माहीत नाही काय की पण अशी झाली उपरती की आपण करून बघूया का, जमेल का. आणि मग मला असं वाटतं की ते कृष्णाच्या कृपेनेच ते झालं पूर्ण.
झालं.
आणि पूर्ण झाल्यावर सुद्धा ते मी बरेच दिवस ठेवलं होतं, कारण ते तसं प्रणय काव्य म्हटल्यावर मी एक स्त्री आहे, तर मला थोडा असा प्रश्न होता की आपण ते प्रकाशनासाठी कसं म्हणायचं, कारण म्हणजे त्याच्यात शृंगारिक असे बरेच शब्द आहे की पूर्ण प्रणय काव्यच म्हणता येईल त्याला असं.
हं.
पण मग ते असंच बोलता बोलता जेव्हा एका प्रकाशनाशी बोलले आणि त्यांना मी सहज एक अष्टपदी फक्त पाठवली आणि त्यांना ते इतकं आवडलं की ते म्हणाले आपण याचं पुस्तक करूया, आणि मग ते पुस्तक झालं म्हणजे, तर ते पण प्रकाशित आहे. तर मला वाटतं त्याच्यातली एखादी जर अष्टपदी मी वाचून दाखवली तर तुम्हाला नक्की ते काय आहे थोडासा अंदाज येईल.
नक्कीच.
तर ही एक अष्टपदी अशी आहे की राधा कृष्णाला कुंजवनात शोधते सगळीकडे आणि ती बघते कुंजवनात की कृष्ण हा इतर सगळ्या गोपींसवे छानपैकी विहार करतो आहे, त्याच्या सगळ्या लीला चालू आहेत आणि ती अशी खिन्न होते मनात आणि मग तिची जी सखी असते तिला ती जे काय बोलते ते या अष्टपदीत आहे.
हं.
तर सकल गोपींसवे कृष्णास पाहुनी खिन्न होते राधामनी, सकल गोपींसवे कृष्णास पाहुनी खिन्न होते राधामनी, मत्सर वाटतो मनात निघून जाते दुसऱ्या कुंजवनी.
हं.
तेथेही फुलल्या लतिका फुलां फुलांवर गुंजर भ्रमन पाहुनी, अधिकच उसळे प्रेमभाव कथिते एकांती सखीला म्हणूनी. आणि मग आता ती जे काय सांगते आहे मैत्रिणीला ते या अष्टपदीत आलेलं आहे. आणि मग ही अष्टपदी झाल्यावर जयदेवांनी एक त्यांचं कडवं लिहिलं आहे पुढे शेवटी प्रत्येक अष्टपदीनंतर. तर ते असं आहे मग की जो कृष्ण जो कृष्ण सुखवी अवघ्यास करुनी मर्दन मधु राक्षसाचे, जो कृष्ण सुखवी अवघ्यास करुनी मर्दन मधु राक्षसाचे, राधेसे मोहिते अतिशय ते राजस रूप त्या माधवाचे, कलियुगातही स्मरण्याला कृष्णाच्या पावन चरणकमलाचे, उत्तम आहे रचलेले हे कवन कवी जयदेवांचे.
वा
म्हणजे शेवटचं कडवं त्यांनी स्वतः मग की कसा तो राधेला आवडतो, तो कसा देवांनाही आवडतो, तो कसा मानवांनाही आवडतो, आणि त्याच्यावर मी हे लिहिलेलं आहे असं त्यांनी प्रत्येक याच्यावर आपलं नाव पण मग टाकलेलं आहे.
वा वा, फारच सुंदर आहे. सुनेत्राजी, अनेक कवी संमेलनात तुम्ही भाग घेतलाय, तर तो अनुभव तुमचा कसा आहे?
हां, हे एक म्हणजे छान प्रश्न विचारला, म्हणजे याबद्दल बोलायचंच राहिलं होतं की कवी संमेलनात मी बडोदा, पुणे वगैरे असे बऱ्याच ठिकाणी गेले होते.
<laughs>
म्हणजे जे मराठी साहित्य परिषदेचं कवी संमेलन होतं तर त्याच्यात कविता निवडल्या गेलेली होती. आणि स्पेसिफिक मी पुण्याचं सांगेल की 89वं जे झालं तर त्याच्यात त्यांनी काय केलं होतं की हे कुणाला माहीत नव्हतं आधी, पण त्यांचं असं ठरलं होतं की जेवढ्या काही 2,500-3,000 कविता या व्यासपीठावर होतील त्यातल्या 89 कविता निवडायच्या आणि 89 नावाचा एक कविता संग्रह करायचा.
बरं.
तर त्यावेळेस मी जी कविता म्हटली आणि मी मंचाहून खाली उतरले तर मला त्या बाजूच्या बाईंनी तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा वगैरे असं म्हटलं. तर मला आश्चर्य वाटलं की सगळ्यांना म्हणजे माझ्या आधी काही जणांचं मी ऐकलं होतं तर त्यांना नाही विचारलं आणि आपल्याला कसं काय विचारलं, म्हटलं यांना आवडली असेल आपली कविता. आणि मग नंतर मला पत्र आलं की 89 या कविता संग्रहासाठी तुमची कविता निवडली गेली आहे.
वा, मस्त.
आणि त्याच्यापेक्षा हाईट म्हणजे सांगायची की नंतर मी जाहीर केलं की प्रत्येक कवीला ज्यांची कविता निवडली आहे त्यांना आम्ही 10-10 हजार रुपये पुरस्कार देणार आहे. पण जेव्हा तो 10,000चा चेक घरी आला तर तो एक छान अनुभव माझ्या गाठीशी आहे. आणि जेवढ्याही कवी संमेलनात गेली की आमचे गझल संमेलन पण होत असतात साधारण दरवर्षी 2-3 ठिकाणी, तर तिथे पण मी जाते तर मला उत्तम प्रतिसाद असतो. आणि मला असं वाटतं की कदाचित मी जे लिहिते ते लोकांना आवडतं, त्यामुळे मला लिहिण्याची प्रेरणा सतत मिळत राहते.
नक्कीच नक्कीच.
पण शेवटी अजून एक महत्त्वाचं की जे सांगायलाच हवं असं मी सांगेन की माझ्या मनात ही जी शब्दांची लय वृत्ती ही सगळी जी बाग फुललेली आहे त्याला प्रोत्साहन देऊन खत पाणी घालण्याचं काम हे माझ्या मिस्टरांनी सदैव केलेलं आहे. आणि त्यांना माझ्या लिखाणाचा प्रचंड अभिमान होता, कौतुक होतं आणि त्यामुळेच मी ते लिहिणं सोडणार नाही कधीच. आणि परमेश्वराने मला एवढंच मागणं आहे की शेवटच्या क्षणापर्यंत माझा हात लिहिता राहावा.
लिहितं ठेवावं. सुनेत्राजी, तुम्हाला आजपर्यंत पुरस्कार सुद्धा मिळाले असतील, तर त्याबद्दल सांगा.
एक मला हिरकणी पुरस्कार मिळालेला आहे, एक मराठबोली पुरस्कार मिळालेला आहे, एक आदर्श महिला म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. आणि ज्या आमच्या गझलच्या स्पर्धा वगैरे होतात तर त्याच्यात पण मला गझल लिहिण्यामध्ये पण पुरस्कार मिळालेले आहेत.
वा वा, तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही म्हणालात तसं की तुम्ही सतत लिहित्या राहा, खूप चांगलं चांगलं तुमच्या हातून लिहिलं जाऊ दे, हीच आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
सुनेत्राजी, जे होतकरू कवी आहेत, तर तुम्ही होतकरू कवींना काय सांगाल?
होतकरू कवींना मी खरं तर पहिली गोष्ट असं सांगेल की तुम्ही काहीतरी जे लिहिता ते लगेच मीडियावर पोस्ट करू नका. तुम्ही ते लिहा, स्वतःचं स्वतः वाचा, त्याच्यातनं आपल्याला जे म्हणायचं आहे ते पूर्णपणे उतरलं आहे का ते बघा. कारण मुक्त छंदात जरी लिहिलं तरीसुद्धा त्यालासुद्धा जेव्हा तुम्ही ती कविता वाचता तर कुठे थांबून पुढचा शब्द उचलायचा आहे हे कुठेतरी एक ती लय यायला लागते त्याला. नाहीतर म्हणजे बरेच जणांचं असं असतं की असं तुटक तुटक लिहिलं की ती झाली कविता. तर मला असं वाटतं की थोडासा अभ्यास करावा, स्वतःला वेळ द्यावा. आपण जे लिहितोय ते कुणातरी जे तुमच्या आजूबाजूला ज्येष्ठ कवी असतील, जाणकार असतील त्यांना दाखवावं.
जाणकार असतील.
त्याच्यात काय बदल आहे ते ऐकून घ्यावे आणि मुख्य म्हणजे नुसते ऐकू नये, त्याच्यावर काम करावं. आणि जर तुम्ही काम केलं आणि तुम्हाला खरोखरच लिहिण्याची आवड असेल तर ते तुम्हाला जमतं. पण नुसतं आता मला पोस्ट करायचं आहे, मी काहीतरी लिहिलं आहे म्हणून जर तुम्ही लिहिलं तर कदाचित तुमची एखादी कविता गाजेलसुद्धा, गाजणार नाही असं नाही, पण तुम्हाला ते सातत्य राखता येणार नाही. पण जर तुम्ही अभ्यासाने काही केलं तर तुम्हाला ते सातत्य राखता येतं. तर त्यामुळे संयम, सराव आणि सातत्य हे तीन स जर तुमच्याजवळ असतील तर मला वाटते मग यश तुमच्याकडे येईलच. इतकंच मला बोलावंसं वाटतं.
नक्कीच, नक्कीच. याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया. सुनेत्राजी, तुम्ही इथे आलात आणि तुमच्या या सगळ्या साहित्य प्रवासाबद्दल खूप छान आमच्याशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.